Audio Jungle.
कष्टाला संयम आणि अभ्यासाची जोड देत नबीहाने ध्येय साध्य करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. नुकत्याच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी परीक्षेचा निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात आला. त्यात शहरातील नावलौकिक असलेल्या आदर्श शाळेपैकी एक Canossa convent English medium school येथील विद्यार्थिनी तसेच मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे कार्यरत भौतिकशास्त्र विषयाचे उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून ख्याती असलेले खालिद अब्दुल शकूर सर यांची ज्येष्ठ कन्या नबीहा हिने नव्वद दशांश ऐंशी प्रतिशत गुण मिळवत उत्कृष्ट यश संपादन करत आपल्या आईवडिलांचा, समाजाचा तसेच शाळेचा मान वाढवला आहे. तिला इंग्रजी विषयात ब्याण्णव व हिंदी विषयात चौऱ्याण्णव गुण मिळाले आहेत. नबीहा या यशाचे खरे मानकरी आपल्या आईवडिलांना मानते. तिचे वडील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक तर आई डॉक्टर आहे. तिच्या या उत्कृष्ट यशामुळे सगळ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या जात आहेत.
Audio Jungle.